कमी गुण मिळाल्याने बापाने केला मुलीचा खून, शिक्षक असलेल्या वडिलांना राग अनावर. नमस्कार मंडळी, सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथील माध्यमिक शिक्षक धोंडीराम भोसले यांची कन्या साधना ही मुलगी आटपाडीमध्ये इयत्ता बारावीमध्ये शिक्षण घेत होती. मागील तीन वर्षांपासून ती आटपाडीत राहून कॉलेजमध्ये नीटचे धडे गिरवत होती. गावातील हायस्कूलमध्ये इयत्ता दहावीत पहिल्या आलेल्या साधनाकडून तिच्या कुटुंबियांची मोठी अपेक्षा होती. घरातील छोटेखानी कार्यक्रमासाठी साधना भोसले हिला हॉस्टेलमधून कुटुंबियांनी गावी नेलकरंजी येथे बोलावून घेतले होते. कॉलेजमधील टेस्टमध्ये तिला कमी मार्क मिळाल्याने शिक्षक असलेल्या वडिलांनी नाराजी व्यक्त करत साधनाला शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास बेदम मारहाण करण्यात आली. वडील धोंडीराम भोसले यांनी जात्याच्या लाकडी खुंटीने मुलीला मारहाण केल्याने साधना ही गंभीर जखमी होऊन बेशुद्ध झाली. त्यानंतर तिला कुटुंबियांनी आटपाडीतील खाजगी दवाखान्यात दाखल केले. तेथे उपचाराला प्रतिसाद मिळत नसल्याने सांगलीला हलवले. सांगलीमधील दवाखान्यात तिला मृत घोषित करण्यात आले. लाकडी खुंटीने झालेल्या मारहाणीत गंभीर जखमी होऊन तिचा मृत्यू झाला. मृत साधना हिचे सव शवविच्छेदन केल्यानंतर तिला संपूर्ण अंगावर बेदम मारहाणी झालेली इजा अत्यंत गंभीर असल्याचे व त्यातच तिचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. शनिवारी रात्री उशिरा तिच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलीला मारहाण करून तिचा खून केल्याप्रकरणी साधनाची आई प्रीती धोंडीराम भोसले यांनी पती धोंडीराम यांच्याविरोधात आटपाडी पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार आटपाडी पोलिसात रविवारी पहाटे धोंडीराम भोसले यांच्यावर खुनासह ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट दोन हजार पंधराच्या कलम पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक विनय बहिर यांनी तात्काळ हालचाली करत मुलीच्या खून प्रकरणी धोंडीराम भोसले याला अटक केली. त्याला न्यायालयात हजर केले असता चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले. चाचणी परीक्षेत मार्क कमी मिळाल्याच्या कारणावरून गंभीर मारहाण करून मुलीचा बळी घेण्याच्या या घटनेने शिक्षण क्षेत्रात खळबळ माजली आहे. शिक्षकी पेशा असलेल्या वडिलानेच केलेली कृती गंभीर विचार करायला लावणारी आहे. धन्यवाद.